सविस्तर दाखल करण्याची मागणी केली कोणते दाखल झाले आम्ही तो आवडणूक साधीचा दावा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत तो त्यांनी दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी जे जितेंद्र आव्हाडांनी चॅट केलेला आहे त्यात अरे तुरे अरे तुरे उल्लेख केलेला आहे आणि पैशाचा उल्लेख त्यांनी दोन ठिकाणी दोन वेळेस केलेला आहे पैशाची काळजी करू नका माझं एवढंच म्हणणं होतं माझ्या मायबाप ह्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला व स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियांना की हे जो कालचा मोर्चा झाला आहे तो राजकारणातून झाला आहे या राजकारणाला जितेंद्र आव्हाड मुंबईतला एक आमदार हा मुंबऱ्यातला तो हप्ते घेणार आमदार त्यानं हा याला पैसा पुरवला आहे आणि हा मोर्चा सगळ्यांनी मिळून फक्त आमदार धनंजय मुंडे साहेबांना विरोध म्हणून केला आहे साहेब त्याची आणखी एक व्हिडिओ क्लिप आलेली आहे ऑडिओ क्लिप आली आहे त्यांना काल फोन केला होता त्या म्हणले होते तुम्ही का आले ह्याच्यासाठी तर त्यांनी सांगितलं तो माझे धन तो माझ्या मतदारसंघात आला माझ्या विरोधात प्रचार करण्यासाठी म्हणजे मुंडे साहेब त्याच्या मतदारसंघात प्रचारात आले म्हणून मी या ठिकाणी आलो म्हणून मी या ठिकाणी पैसा पुरवला ही त्याची भाषा आहे म्हणजे हे विषय काय होता विषय काय होता की स्वर्गीय अण्णाच्या आ आरोपींना पकडण्यासाठी आणि तो बोलतोय काय बोलत आहेत काय साहेब की माझ्या विरोधात धनंजय मुंडे विरोधात आलं म्हणून मी मी त्याच्या इथं त्याच्या ह्याच्यासाठी आलो त्यानंतर तो मोर्चा तुम्ही गुन्हा दाखल केला पुढचं पाऊल नेमकं काय असणार दिलं जात मला हे जिल्ह्यासमोर समुरान, आणि महाराष्ट्रासमोर आणायचंय मी फार छोट आहे पण मला हे जिल्ह्यासमोर आणायचंय महाराष्ट्रासमोर आणायचंय की हा मोर्चा याला जे स्वरूप दिलेलं आहे नाव वेगळं आणि स्वरूपही वेगळं होतं यांनी पैशाचा वापर करून या सगळ्यांना गुंतवण्याचा म्हणजे धनंजय मुंडे साहेबाला गुंतवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे याच्यात पैशाशिवाय यांना दुसरं काही त्यांना दिसत नाही स्वतःचा स्वार्थ आहे आणि हे ठरवून केलंय त्या ठिकाणी टाळ्या वाजवल्या गेल्या शिट्ट्या वाजवल्या गेल्या आ गोली मार भेजे मे भेजा शौर्य करता हे डान्स हे गाणे हे हे थी हे कुटपत योग्य हे स्वतःच्या मनावर छातीवर हात ठेवा प्रत्येक या जिल्ह्यातल्या नागरिकांनी विचारा हे तिथं हे बोलणं योग्य होतं का आगे। आगे। आगे।